सूर्य देवाय स्वाहा. ओम चंद्र देवाय स्वाहा. ओम यम देवाय स्वाहा. ओम शनि देवाय.
स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी मंत्रच्या ठिकाणी एक सारखा मिळतोय. अन्याय तीरापर्यंत माझं आगमन झालं. हे जे ब्राह्मण भक्ती करताना दिसते, प्रत्येकाला सांगून समजावण्याचा प्रयत्न करतोय. हे सांगून ऐकतात ते माझ्या हातून सांगताय, पण जे ऐकण्यासाठी तत्पर होत नाही त्यांचा मला त्रास मिळतो.
ओम
नाटकरसिको, नाट्यप्रेमी श्रीमान प्रकाश बिरजे, नाट्यप्रेमी श्रीमान प्रकाश बिरजे यांनी कलेचा बहुमान करून हे बहुमान पारितोषिक दिलंय. श्रीमान प्रकाश बिरजे यांचे आभार मानून वालावलकर दशावतार नाट्य मंडळाच्या वतीनं पारितोषिकाचा स्वीकार.
ओम सूर्यदेवाय स्वाहा.
नाटरसिको, त्याचप्रमाणे आमचे संगीत साथ युवा हार्मोनियम वादक कुमार अनंत घाडीगावकर, पखवाजवादक घनश्याम मुणमकर आणि तालरक्षक भास्कर मुसळे यांच्या कलेचा बहुमान करण्यासाठी नाट्यप्रेमी प्रकाश बिरजे यांनी हे बहुमान पारितोषिक दिलाय. श्रीमान प्रकाश बिरजे यांचे आभार मानून संगीत साथीदारांच्या वतीनं पारितोषिकाचा स्वीकार.
ओम सूर्यदेवाय स्वाहा. ओम विष्णू देवाय स्वाहा. ओम ब्रह्म देवाय स्वाहा.
मित्रांनी, या ठिकाणी एकसारख्या मंत्रांचा उच्चार होतो, तरी देवाभक्ती करतो.
ओम शंभू शंभू देवाय स्वाहा. ओम इंद्र देवाय स्वाहा. ओम
हे ब्राह्मण,
ओम सूर्य देवाय स्वाहा.
हे ब्राह्मण,
ओम चंद्र देवाय स्वाहा.
अरे ब्राह्मण,
ओम विष्णू देवाय स्वाहा.
अरे असं उठणार नाही. याच्या पुस्तकाला बघून याला उठवायला बघ.
ओम शनि देवाय स्वाहा.
स्थिर.
कोण रे बाबा तू?
कपाल केतू,
कोणाचा केतू?
कपाल केतू,
कपाल केतू समजा.
कपाल केतू. अरे तुझं नाव तरी काय?
हा, माझं नाव, माझं नाव चांगलं दामोदर.
तुझं नाव, तुझं नाव तुझं चांगलं
चांगलं दामोदर भटजी.
नाव तुझं चांगलं दामोदर भटजी.
पण हे नाव मी कधी कुणाला सांगत नाही.
कारण रे
याला कारण आहे. मार्गाने चालू लागलो, लहान लहान मुलांनी मला बघितल्यानंतर म्हणतात दामोदर आले, दामोदर आले, दामोदर आले. मागावून येतील आणि दामून धरतील. तर हे नाव कधी मी कुणाला सांगत नाही.
म्हणजे तुझ्या नावाची भीती तुलाच आहे.
होय तर मलाच आहे. हे नाव मी कधी कुणाला सांगत नाही, म्हणून सारेजण मला आवडीने अण्णू भटजी म्हणतात. अण्णू,
असू दे, असू दे, असू दे.
अण्णू.
काय हो,
काय
काय करत होता?
हे हवन चाललं होतं. परमेश्वराची भक्ती, हवन जप तप आम्ही ब्राह्मण.
बंद. आजपासून हे सर्व बंद. भक्ती करायची असेल माझी करायची, नाव घ्यायचं असेल माझं घ्यायचं, देवाचं नाव घ्यायचं नाही.
हा वा शाबास, होय शाबास.
देवाची भक्ती करायची नाही.
हे आतापर्यंत मी देवतांना ओळखतो, तुला कधी पाहिला नाही, तुला कधी बघितलं नाही. तुझी भक्ती कशी काय करू?
ए
देवतांची आम्हाला ब्राह्मणाला आज्ञा आहे, यज्ञ याग जप तप आम्ही ब्राह्मणाने करावे.
ए ब्राह्मण, ए दामोदर ब्राह्मण, देवाचं नाव ओळखतोस, मला ओळखत नाही, पण मला पहिलाच तरी ना आता.
हा, तुला कोण ओळखतो? आत्ता पाहिलं.
मग आजपासून सुरुवात कर,
काय आजपासून सुरुवात.
आत्तापासून सुरुवात. माझा जय जयकार, माझा भजन, माझा पूजन.
भजन तुझं, पूजन तुझं, पालखी सुद्धा तुझी.
पालखी कुणाची काढतात?
नको नको नको, नाही नाही नाही. हे समजा हवन बंद केलं नसेल, साधारण तू काय करशील?
अरे काय करे, काय करे,
साधारण जास्त काय तू करू शकत नाही.
तुझ्या बायकोला विधवा करे. कळलं?
रंगलाच कशाला रे?
तुझ्या सारख्याला पचवायला.
काय सांगतो? हे माझ्यासारख्या ब्राह्मणाला पोचवायला तुला दुसरा जन्म घ्यावा लागेल.
काय ते गरज नाही.
काय?
आतापर्यंत या गंगा तीरावर ऐका ब्राह्मणाच्या रक्ताचे पाप निवडले
हा, काय सांगतो, काय सांगतो?
आणि जे जे सांगून ऐकले, जे जे सांगून ऐकले त्यांच्याच बायकांच्या डोक्यावर पिंपळ.
हा, काय सांगतो? तुला काय वाटतं?
काय वाटलं?
कदाचित त्यांना कित्येकांना तू मारलं असेल, पण हा कसा साधा सुद्धा ब्राह्मण नव्हे, लक्षात ठेव.
होय, काय करशील, काय करशील?
अरे मनात जर आलं सारी पृथ्वी घालीन पालती.
हे काय सांगतोय?
मनात आलं तर अरे सारी पृथ्वी घालीन पालती,
काय करशील? आणि हे जमलं नसेल तर
करीन वरती. हा हिंमत असेल.
काय म्हणाला होतास? काय म्हणाला होतास? काय करणार? काय करणार तू? अरे हे तुझं काय झालंय ते बघ. आणि म्हणे घाली ना पृथ्वी पालती. आता काय
आता कळलं मला, आता कळलं मला.
काय कळलं?
पराक्रमी तू.
तू काय झाली? तू काय, तू काय?
अरे तुझ्या भीतीमुळे माझं तसं होत आहे, तुझं थू होऊ लागलं.
म्हणजे शब्द अडकू लागले.
तुला शपथ, पराक्रमी तू, शक्तिवान तू, सामर्थ्यवान मी.
मग आता याच्या पुढं काय काय म्हणाला?
सामर्थ्यवान. हो. ए माझा आता सोडा, माझा आता सोडा.
सोडा म्हणे.
अरे वेडा की खुळा रे.
तूच म्हणालास माझा आता सोडा.
म्हणजे तुला काय वाटलं नेसनीच सोडायला सांगितलं?
मला वाटलं हे वैद्य.
समजा हे जर मला सोडायचं आलं, माझे हात काही मोडले, केव्हाही सोडू शकतो मी.
अरे मग तूच म्हणालास माझा आता सोडा, असं का म्हणालास?
मी असं का म्हटलं? तुझ्या भीतीनं आता मी हे हवन बंदच करणार.
हा हा,
पण माझे काही ज्ञाती बांधव या बाजूला हवन करतात, या बाजूला, त्यांचं तू काय करशील तेवढं सांग.
कुठं अजून चालू दे. म्हणालास अजून तुझ्या नातीबांचा होमान करतात.
होय तर, होय तर भास्कर ब्राह्मण, आनंद भटजी, होय तर पशा भटजी, तो मेला पाहिजे.
काय? आणि कोण कोण तो कोण आहे?
देवा शपथ खरा वैरी माझा पशा भटजी हा.
म्हणजे ह्याच्यावर तुझा वैर तो काय रे?
होय तर समजा गावात कोणीतरी मला एकादशीसाठी बोलावलं, पशाला समजलं, माझ्या अगोदर तिथं जातो झोळी घेऊन, हा सिंचीचा मेला पाहिजे.
झालं म्हणजे म्हणजे तू दक्षिणा घेतोस, तो दक्षिणेपूर्वी कामं करतो तुझ्या पोटावर येण्यासाठी.
होय तर हा मेला पाहिजे.
मरायलाच हवा तो.
कोण मेला पाहिजे?
तो होय होय, तो मरायलाच हवा.
पशा ब्राह्मण. या बाजूला सारे ब्राह्मण हवन करतात. हे तिकडे कुणी ब्राह्मणच नाही. खरा हवन करणारा ब्राह्मण एकटाच. शिंचीच्या झालं तुझं वांजळ, झालं तुझं तर्पण, म्हातारे तू मेला नाही.
ए मला तर.
ओम नमः शिवाय.